ग्रामसेवक वसतीगृहामध्ये आतमध्ये कोणी जर असेल तर त्या वसतिगृहामध्ये अस्वलाने प्रवेश केलेला आहे तरी आत कोणी जर असेल तर त्यांनी आपापले रूमचे दार बंद करून राहावे बंद करून ठेवावे अस्वल सध्या तरी आतमध्येच आहे रेस्क्यू टीम आलेली आहे आणि ते प्रयत्न करीत आहेत ग्रामसेवक ट्रेनिंग घुसलेल्या तासानंतर करण्यात आले रेस्क्यू बुलढाण्यातील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरमध्ये काल रात्री आठ वाजताच्या सुमारास शिरलेल्या अस्वलाला वन विभागाच्या टीम रेस्क्यू टीमने तब्बल आठ तासानंतर म्हणजे सकाळी तीन वाजता इंजेक्शनद्वारे रेस्क्यू केले या अस्वलाला वैद्यकीय तपासणी करत आज सायंकाळी पाच वाजता अंबाबर्वा अभयारण्यात सोडण्यात येणार असल्याची माहिती बुलढाणा वन अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली आहे दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी बुलढाण्यामधील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र येथील वसती गृहामध्ये अस्वल हा वन्य प्राणी घुसल्याची माहिती मिळाल्यावरून वन विभागाचे बचाव पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर एक अस्वल वसती घुसले असल्याचं स्पष्ट झालं त्या ठिकाणी अस्वलाला फिजिकली रेस्क्यू करण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करण्यात आले परंतु फिजिकली रेस्क्यू होणे शक्य नसल्यामुळे केमिकली रिस्टेन करण्याचा निर्णय घेण्यात आला सदर अस्वल हे भल्या पहाटे तीन वाजता रेस्क्यू करण्यात आले सदर मोहीम तब्बल आठ तास चालली या मोहिमेमध्ये नगरपालिका बुलढाणा व पोलीस प्रशासन बुलढाणा यांचे मोलाचे सहकार्य लाभले सदरची कार्यवाही उपवन संरक्षक माननीय गवस मॅडम सहायक वन संरक्षक माननीय अश्विनी अपेट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा रेस्क्यू टीम ने केली सदर अस्वला वैद्यकीय तपासणी करून जंगलात सोडण्यास फिट असल्यामुळे आंबा बरवा अभयारण्यामध्ये सोडण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट देवानंद सानव बुलढाणा